नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आता मी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्हाला पानाचे मोदक कसे बनवायचे ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने खायला भन्नाट असे लागणारे हे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पानाचे मोदक नक्की बनवून बघा. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण नागिलीचे पानं घेतले. माझ्याकडे जो घरी नागिलीचा वेल होता त्याचेच पानं घेतले. या पद्धतीने नागिलीचे पानं स्वच्छ धुवून त्याचे देठं कापून सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने चिरून घ्या. चिरून झाल्यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घेतले. चिरलेले सर्व पानं आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण अर्धा कप इतकं कंडेन्स्ड मिल्क घालूया. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साखर जरी घातली तरीही चालेल. थोडंसं अर्धा कप दूध घालूया. खाण्याचा हिरवा कलर जो असतो तो हिरवा कलर चिमूटभर घातला आहे. आता त्याला आपण दळून घेऊया. या पद्धतीने दळून झाल्यानंतर एका ताटामध्ये भरपूर सारा गुलकंद घेतला आहे. गुलकंद तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एक चमचा इतका गुलकंद घेतला आहे. त्याच्यामध्ये आता आपण त्रुटी फ्रुटी टाकूया. भरपूर सारी बडीशेप आणि डाळ्या घेतल्या मिक्स करून त्याला घालून घेऊया. अर्धा चमचा इतकं सुकं खोबऱ्याचा किस घालूया व याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गुलकंद हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं सारण तयार झालंय. आता आपण एक कढई घेऊया, त्याच्यामध्ये साजूक तूप घालूया. तुपाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. त्याच्यामध्ये सुका खोबऱ्याचा किस घालूया. तुम्हाला जितपत मोदक बनवायचे त्या अंदाजानुसार तुम्ही घालू शकता. मी एक वाटी इतका सुका खोबऱ्याचा किस घातलाय. त्याला तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस हा कमीच ठेवा. जे बी वाटण आपण दळून घेतलंय पानांचं ते सर्व घालून घेऊया. त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, किती छान हिरवा कलर आलाय, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये पुन्हा अर्धी वाटी इतकी कंडेन्स्ड मिल्क घालूया. त्याच्यामध्ये आता आपण एक पुडी इतकी मिल्क पावडर टाकूया. जी दहा रुपयाला मिल्क पावडर भेटते ना, तीच एक पाऊच मी याच्यामध्ये टाकलं आहे मिल्क पावडरचं. तिला आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस हा बंद ठेवला तरीही चालेल ह्यावेळेस. आणि थोडंसं तूप घाला. तुमचं मिश्रण जर जास्त सुक्कं होत असेल तर तूप घातलं तरीही चालेल. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर एक ताट घेतलं आहे, ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेऊया आणि व्यवस्थित थंड होऊन देऊया. थंड म्हणजे जास्त थंड पण नाही होऊन द्यायचं, आपल्या हाताला चटका बसणार नाही इतपत थंड होऊ द्या. हे बघा, आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झाले. हाताने व्यवस्थित मळून घेतलं, त्याला मॉइश्चरायझर पण छान सुटलं आहे. जास्त थंड जर झालं ना त्याच्यामध्ये मॉइश्चरायझर राहणार नाही आणि आपल्या मोदकाला आकार व्यवस्थित येणार नाही. या पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एकीकडे मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला सगळीकडे व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे. जे बी आपण मोदकाचं मिश्रण तयार केलं आहे ते सर्व मोदकाचं मिश्रण आता ह्या साच्यामध्ये या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. भरून झाल्यामध्ये आता आपण सारण केलं आहे ते सारण पण आता ह्या मोदकाच्या मध्यभागी भरून घेऊया. या पद्धतीने मोदकाचं सर्व मिश्रण भरून झालंय, सारण पण भरून झालंय. आता वरच्या बाजूने आपण जे बी मोदकाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित असं दाबून घ्यायचे, प्रेस करून घ्यायचे, म्हणजे आपल्या मोदकाला पण आकार व्यवस्थित येतो आणि दिसायला पण सुंदर दिसतो.
साच्यामध्ये एकदम परफेक्ट असा आपला मोदक तयार झाला आहे. झटपट होणारा हा पानाचा मोदक आहे. आता मी तुम्हाला पा साचा ओपन करून दाखवते आपला मोदक किती परफेक्ट असा तयार झाला आहे. हलक्या हाताने आता आपल्याला मोदकाचा साचा उघडायचा आहे. हे बघा, आपल्या मोदकाला आकार किती सुंदर आला आहे. एकदम परफेक्ट असा आपला मोदक तयार झाला आहे. याच पद्धतीने सर्व आता आपण पानाचे मोदक तयार करून घेऊया. झटपट होणारे, दहा मिनिटात तयार होणारे हे मोदक दाखवले मी तुम्हाला आज. बाप्पाच्या नैवेद्यासाठी नक्की या पद्धतीने पानाचे मोदक करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने मोदक तर नक्की बनवा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.